शासनाच्या उदासीनतेमुळे परभणीत शेतकऱ्यांचे अमर उपोषण दुसऱ्या दिवशीही सुरू परभणी दि बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस परभणी जिल्ह्यात दुष्काळी परिस्थितीमुळे झालेल्या शंभर टक्के पीक नुकसानीसाठी शासकीय मदत मिळावी या मागणीसाठी शेतकऱ्यांनी सुरू केलेले अमर उपोषण आज दुसऱ्या दिवशीही सुरू आहे आठ ऑक्टोबर रोजी निवेदन देऊनही शासन आणि प्रशासनाने कोणताही प्रतिसाद न दिल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे उपोषणाचे कारण मागील काही महिन्यांपासून सततचे दुष्काळी हवामान आणि पिकांची मोठी नासाडी जिल्हा प्रशासन आणि शासनाकडून कोणताही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही शासनाने दिलेल्या मदतीच्या आश्वासनांची जमिनीवर अंमलबजावणी झालेली नाही शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्या दुष्काळी परिस्थितीमुळे झालेल्या शंभर टक्के पीक नुकसानीचे तातडीने पंचनामे करून आर्थिक मदत जाहीर करावी शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि नवे कर्ज वितरण तात्काळ सुरू करावे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना त्वरित मदत द्यावी दुष्काळग्रस्त गावांना विशेष मदतीचा निधी द्यावा शेतकरी नेत्यांचा इशारा अर्जुन रामसाहेब साबळे अशोक काळखंडे राजेश भोसले संदीप देशमुख पेंडाजावकर आदी शेतकरी नेत्यांनी शासन आणि प्रशासनाला शेतकऱ्यांची वेदना समजून घेण्याचे आवाहन केले आहे मागण्या पूर्ण न झाल्यास उपोषण आणखी तीव्र केले जाईल असा त्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे या उपोषणाला अनेक गावांतील शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळत आहे आणि काही ठिकाणी ग्रामपंचायत स्तरावर ठिया आंदोलनाची तयारी सुरू आहे शासनाने तातडीने लक्ष न दिल्यास परिस्थिती गंभीर होण्याची शक्यता आहे आज या पोषणाचा दुसरा दिवस आहे मी अर्जुन व माझे शेतकरी बांधव आम्ही कमीत कमी तीन तारखेला इथं या शेतकऱ्याच्या पोराने आंदोलन म्हणजे मोर्चा काढला होता निवेदन दिले जिल्हाधिकाऱ्यांना बऱ्याच वेळेस भेटलो पण त्याचा कुठलाही जास्त प्रादुर्भाव नव्हता शेवटी आम्हाला उपोषणाला बसावं लागलं ही आहे आमची मागणी अशी आहे की या परभणी जिल्ह्याचा अहवाल हा शंभर टक्के नुकसानग्रस्त जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत जाहीर करावी कारण तुम्ही या महाराष्ट्रामध्ये पत्रकार परिषद घेत असताना इतर जिल्ह्याचं नुकसान तुम्ही नव्वद शंभर टक्क्यामध्ये सांगता आणि आमच्या परभणी जिल्हा जो आहे हा शंभर टक्के नुकसानग्रस्त आहे तरी तुम्ही पन्नास सांगता म्हणजे हा दुजा भाव तुम्ही करू नका तसंच आमच्या शेतकऱ्या कोण तुम्ही बागायती कर आकारता खरेदी विक्री करताना मग ज्या ज्या शेतकऱ्यांच्या विहिरीवर वी वीर मोटर बोर शेततळे कॅनॉलची नोंद आहे त्यांना तुम्ही सरसकट बागायचं अनुदान द्या कारण तुम्ही आमच्याकडून बागायती कर घेता त्यानंतर या अतिवृष्टीमध्ये पूरपरिस्थितीमध्ये आमचे शेतकरी जे बलिदान पावलेले आहेत त्यांना तुम्ही जसा ह्या भारताचा कायदा की एखादा विमान दुर्घटनेमध्ये व्यक्ती दे मृत पावतो त्याला तुम्ही एक कोटी देता मग शेतकरी हा या देशाचा कणा आहे ह्या देशाचा तो एक सेवक आहे मग त्याला सुद्धा तुम्ही एक कोटी रुपये अनुदान दिलं पाहिजे तसंच त्याच्या पाल्याला तुम्ही सरकारी नोकरीमध्ये घेतलं पाहिजे या परभणी जिल्ह्यामध्ये जे काही नदी नाले ओढे आहेत ज्याच्यामुळे प्रत्येक वेळेसच या, या शेतकऱ्यांना त्रास सहन करावं लागतं आणि विशेष म्हणजे मला जिल्हाधिकाऱ्यांना सांगायचं आहे तुम्ही प्रसारमाध्यमांना सांगतात की याद या करणं चालू आहे सगळं करणं चालू आहे पण आमच्या एकाही शेतकऱ्याच्या शेतावर तुम्ही खरडून गेल्यानं किंवा बॅकवॉटरमुळे नुकसान झालं एकही पंचनामा झालेला नाही तुम्ही ताबडतोब हे करायला पाहिजे परभणीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आणि त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यामध्ये कर्जमाफी बऱ्याच प्रमाणात झाली नाही त्याचं कारण आहे की निकष की जे काही हेक्टर रक्कम तारीख केवायसी सी हे सगळे निकष बाजूला ठेवून सरसगट कर्जमाफी तुम्ही करा हा शेतकऱ्यांनी आता पहिलं आपल्या जुन्या गाव म्हणजे गावामध्ये लग्न असले की लोक भेटवस्तू न्यायचे आणि ती भेटवस्तू कशी असायची माहिती आहे का मोठं भांड डब्बा स्टीलचा किंवा एखादं जे घर उपयोग साहित्य ते ओपन असेल त्याला कुठलं कव्हरिंग नस नव्हतं आणि ते मोठं भावांचे स्पष्ट ते भान आणि आता पद्धत अशी निघाली की भेटवस्तू छोटी पण त्याला कवरिंग फार मोठी तसं या सरकारनं या शेतकऱ्यांसोबत केलेलं आहे घोषणा खूप मोठी केली पण सगळी फसवी आहे माझं पल्ल्या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी हेच आव्हान आहे की तुम्ही या जिल्ह्याच्या पालकमंत्री आह असताना सुद्धा परभणी जिल्ह्याचा उल्लेख हा दुय्यम स्थानी येतो हे आमचं दुर्दैव तुम्ही याची दखल घेऊन परभणी जिल्ह्याला शंभर टक्के नुकसानग्रस्त जाहीर करून भरीव मदत द्या सर्व महापुरुषांना वंदन करून आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे आपले भोगावचे शेतकरी पुत्र अर्जुन पाटील साबळे हे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यासोबत मी सहकारी म्हणून बसलेलो आहे आणि माझं एक म्हणणं आहे की बाबा जसं पक्षामध्ये खूप पक्ष आहेत काँग्रेस पार्टी राष्ट्रवादी शिवसेना उगाटा अशी विभा विभागणी झालेली आहे तर शेतकरी शेतकऱ्याच्या पण कने संघटना आहेत त्यांची पण विभागणी झालेली आहे त्यामुळे या सर्व शेतकरी संघटनेनं एकत्र येऊन अर्जुन भाऊ साबळे पाटलाला सहकार्य करावं शेतकरी पुत्र आहे सामान्य कु आपलं आपला एक सामान्य शेतकरी आहे आणि कोणी पक्षाचा नाही त्या त्यामुळे त्यांना पाठिंबा द्यावा आणि सर्वांनी एकजूट जाकून त्यांना सहकार्य करावं हो, तरच आपण आपला विजय होईल सरकार याची दखल घेईल आणि सर्व शेतकरी संघटनेनं एकजूट होऊन दखल घ्यावी ही माझी सर्व शेतकरी संघटनेला महाराष्ट्रातील शेतकरी संघटनेला विनंती आहे आता सध्या परिस्थिती पाहता मला असं वाटतंय की सरकार आमच्याकडं दखल घेणार नाही या सर्व शेतकरी संघटनेनं आपापल्या व्यक्ती न राहता या सर्व संघटनेनं एका क्षेत्राखाली येऊन काम करणं गरजेचं आहे अर्जुन पाटलाला सहकार्य करणं या परभणी जिल्ह्याला मदत सुटबुंजी मिळालेली आहे पन्नास टक्केमध्ये मिळालेली आहे सर्व जिल्ह्याला शंभर टक्के दिलेले ऐंशी शंभरमध्ये दिलेले आहे आणि परभणी जिल्ह्यात हा अन्याय का स्थान का हा परभणी जिल्ह्यातील जनतेच्या मनामध्ये प्रचंड राग